नमस्कार, Sanatan Shastraमध्ये आपलं स्वागत. आपण इथे वेदांमधल्या कालातीत ज्ञानाला आजच्या जीवनशैलीशी, आपल्या आव्हानांशी जोडायचा प्रयत्न करतो. आज आपण एका फार महत्त्वाच्या आणि खरं तर खूप खोल अशा संकल्पनेवर बोलणार आहोत, ऋण. आता हे लगेच बँकेचं कर्ज असं काही समजू नका हं.
हो, नाहीतर लोक म्हणतील की इथे पण कर्जाची गोष्ट.
अगदी. तर हे ऋण म्हणजे आपल्या जन्मासोबत येणाऱ्या काही जबाबदाऱ्या, पवित्र जबाबदाऱ्या म्हणूया. आपण नेहमी तीन ऋणांबद्दल तर ऐकतोच, देवऋण, Rṣi Ṛṇa आणि Pitṛ Ṛṇa.
ही तीन तर प्रसिद्ध आहेत.
बरोबर. पण या पलीकडे एक चौथं ऋण आहे जे जरा गुप्त आहे, कमी बोललं जातं त्याबद्दल. त्याची कल्पना आहे का आपल्याला?
अच्छा, चौथं ऋण.
हो, आणि ही सगळी ऋणं आपल्या आयुष्याच्या चार पायऱ्या आहेत ना, ज्यांना आश्रम म्हणतात, आणि आपली चार मुख्य ध्येय म्हणजे पुरुषार्थ यांच्याशी इतकी सुंदर जोडलेली आहेत की जणू काही आपल्या जीवनाचं एक मास्टर डिझाईनच समोर येतं.
वा, हे ऐकायला खूपच इंटरेस्टिंग वाटतंय.
आहेच. चला तर मग आज याच सगळ्या संकल्पना जरा उलगडून पाहूया. त्यांचं आपल्या आयुष्यातलं महत्त्व काय आहे हे समजून घेऊया. सुरुवात करूया त्याच तीन मुख्य ऋणांपासून ज्यांची चर्चा जास्त होते. आणि पुन्हा एकदा हे लक्षात घेऊ की ही काही पैशांची देणी घेणी नाहीयेत.
नाही, अजिबात नाही. ही आपल्या अस्तित्वाचा जो एक वैश्विक नियम आहे, ज्याला ऋत म्हणतात, त्याच्याशी जोडलेल्या आपल्या स्वाभाविक जबाबदाऱ्या आहेत.
तर यातलं पहिलं कोणतं?
पहिलं आहे देवऋण. हे आहे देवतांप्रती, किंवा व्यापक अर्थाने बोलायचं झाल्यास निसर्गातल्या त्या सगळ्या शक्तींप्रती आपलं कर्तव्य, ज्यांच्यामुळे हे सगळं जग चालतंय.
म्हणजे अग्नी, वायू, सूर्य.
हो, अग्नी, वायू, सूर्य, वरुण, पृथ्वी या सगळ्या शक्ती ज्यांच्यामुळे आपलं जगणं शक्य आहे. याचा मूळ अर्थ काय, तर आपण या निसर्गापासून, या शक्तींपासून वेगळे नाही आहोत. आपलं अस्तित्व त्यांच्यावरच अवलंबून आहे.
म्हणजे आपण इंटरकनेक्टेड आहोत. मग हे देवऋण फेडायचं कसं? काय मार्ग आहे?
त्यासाठी यज्ञ सांगितले आहेत. पंचमहायज्ञ नावाचा एक प्रकार आहे, रोजच्या जीवनात पण आपण हे करू शकतो.
अच्छा.
आणि याशिवाय या शक्तींप्रती कृतज्ञता बाळगणं, निसर्गाचे नियम पाळणं, म्हणजे पर्यायाने धर्माचं पालन करणं, हे महत्वाचं.
आणि याचा काही खोल अर्थ पण असेलच ना?
नक्कीच. आंतरिक अर्थ असा की आपण जो प्रत्येक श्वास घेतो ना, जी ऊर्जा वापरतो, ती या वैश्विक शक्तींचीच देणगी आहे, प्रसाद आहे. या जाणीवेने कृतज्ञता ठेवून जगणं हेच खरं देवऋण फेडणं आहे.
म्हणजे एक प्रकार आहे आपल्या अस्तित्वासाठी thank you म्हणणं झालं. बरं, आता दुसरं ऋण, Rṣi Ṛṇa, हे कशाबद्दल आहे?
Rṣi Ṛṇa हे आहे आपल्या ज्ञानी ऋषीमुनींप्रती आपलं कर्तव्य.
अच्छा.
ज्यांनी तपश्चर्या करून, चिंतन करून हे सगळं ज्ञान मिळवलं, वेद, शास्त्र, आध्यात्मिक ज्ञान, आणि ते आपल्यापर्यंत पोचवलं.
त्यांच्यामुळेच आपल्याला हे सगळं कळलं.
अगदी. त्यांच्यामुळे जीवनाचा अर्थ, धर्माचे नियम, आत्मज्ञानाचा मार्ग हे सगळं समजलं.
तर ह्या ऋणाचा अर्थ काय? तर ज्ञानाची ही जी पवित्र परंपरा आहे ती पुढे चालू ठेवणं.
ज्ञानाची परंपरा जिवंत ठेवणं. आणि हे कसं करायचं?
यासाठी आपल्याला त्या ज्ञानाचा आदरपूर्वक अभ्यास करावा लागतो. नुसता अभ्यास नाही, तर ते ज्ञान आपल्या वागण्यात, आचरणात आणायला हवं. आणि सगळ्यात महत्वाचं, ते ज्ञान फक्त स्वतःपुरतं न ठेवता निस्वार्थपणे इतरांपर्यंत पोचवणं, शिकवणं.
अच्छा, म्हणजे ज्ञान वाटणं.
बरोबर. याचा एक खूप सुंदर आंतरिक अर्थ आहे. ज्ञानाची ज्योत कधी विझू द्यायची नाही. आपण जर एखाद्या योग्य व्यक्तीला जरी जीवनाचं सत्य किंवा एखादं चांगलं ज्ञान शिकवलं ना, तरी आपण हे ऋण फेडायला मदत करतो.
खूप छान विचार आहे हा. आणि तिसरं महत्वाचं ऋण आहे Pitṛ Ṛṇa. हे तर नावावरूनच कळतंय, पूर्वजांशी संबंधित असणार.
हो, Pitṛ Ṛṇa म्हणजे आपले आई-वडील आणि आपले पूर्वज यांच्याप्रती असलेलं आपलं कर्तव्य. त्यांनीच आपल्याला हे शरीर दिलं, आपली संस्कृती दिली, परंपरा दिल्या, हे जीवन दिलं. तर Pitṛ Ṛṇa म्हणजे आपल्या मुळांबद्दल, आपल्या भूतकाळाबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं.
आणि याची परतफेड कशी करायची? म्हणजे श्राद्ध वगैरे करतात ते?
हो, पारंपरिकदृष्ट्या पाहिलं तर पितरांसाठी तर्पण आणि श्राद्धविधी करणं हे सांगितलं आहे, पण त्याचा अर्थ अधिक व्यापक आहे.
कसा?
आपल्या आईवडिलांची, वडीलधाऱ्यांची त्यांच्या उतारावयात सेवा करणं, त्यांची काळजी घेणं, नैतिक आणि चांगले जीवन जगून आपल्या कुटुंबाचं नाव चांगलं ठेवणं आणि धर्माच्या मार्गाने आपला वंश पुढे चालवणं.
म्हणजे नुसते विधी नाहीत, तर प्रत्यक्ष कृती आणि चांगलं वागणं पण महत्वाचं आहे.
अगदी. आणि याचा एक आंतरिक अर्थ पण आहे. आपल्याला वारसेने फक्त प्रॉपर्टी नाही मिळत, तर संस्कार, मूल्य आणि कधीकधी कार्मिक गोष्टी पण मिळतात. तर या सगळ्याला जतन करून ते अधिक चांगलं बनवणं, पुढच्या पिढीला काहीतरी अधिक उन्नत करून देणं, हे पण Pitṛ Ṛṇa फेडण्याचाच भाग आहे.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर ही तीन ऋणं आपल्या कर्तव्यांच्या तीन दिशा दाखवतात, असं म्हणू शकतो का?
हो.
देवऋण म्हणजे वरच्या दिशेने वैश्विक शक्तींप्रती, Rṣi Ṛṇa म्हणजे ज्ञानाच्या आतल्या दिशेने आत्मज्ञानाप्रती आणि Pitṛ Ṛṇa म्हणजे मागे आपल्या मुळांप्रती, वंशाप्रती. बरोबर?
अगदी बरोबर. एक त्रिकोणी संतुलन साधल्यासारखं आहे हे. खूप सुंदर रचना आहे.
आता जरा त्या चौथ्या, थोड्या गूढ म्हणजे कमी ऐकिवात असलेल्या ऋणाकडे येऊया, आत्मऋण. याचा उल्लेख कुठे कुठे येतो म्हणालात?
हो, आत्मऋण याचा उल्लेख काही उपनिषदांमध्ये आहे आणि विशेषतः आगम परंपरांमध्ये. म्हणजे काही कौल, नाथ आणि शैव संप्रदायांचे जे ग्रंथ आहेत त्यात याबद्दल बोललं जातं.
बर, हे आत्मऋण म्हणजे नेमकं काय? स्वतःचं ऋण?
हो, बरोबर पकडलत. आत्मऋण म्हणजे स्वतःप्रती असलेलं कर्तव्य.
आपल्या आत जो आत्मा आहे, आपलं जे खरं स्वरूप आहे, त्याच्याप्रती असलेलं आपलं कर्तव्य.
अच्छा, म्हणजे जसं आपण देव, ऋषी, पितर यांचं ऋण फेडतो, तसं स्वतःचंही ऋण फेडायचं असतं?
अगदी. ही खूप महत्वाची गोष्ट आहे. आपण स्वतःला ओळखणं, जाणणं ही सुद्धा आपली एक मूलभूत जबाबदारी आहे. हे एक प्रकारचं आत्मसाक्षात्काराचं बंधन आहे. मी कोण आहे, कोहम, हे जाणण्याचं कर्तव्य. काही कौल आणि नाथ ग्रंथांमध्ये तर स्पष्ट लिहिलंय, आत्मऋणम प्रमुच्यते ज्ञानेनैव, म्हणजे आत्म्याचं ऋण केवळ आणि केवळ आत्मज्ञानानेच फेडलं जातं.
फक्त आत्मज्ञानानेच, म्हणजे बाहेरच्या कर्मांनी किंवा विधींनी हे पूर्ण फिटत नाही.
आतमध्येच काहीतरी व्हायला लागतं. हो, तसंच. यासाठी साधनेच्या मार्गावर चालावं लागतं. ध्यान, तप, आत्मविचार म्हणजे स्वतःच्या स्वरूपाचं चिंतन करणं, भक्ती असे अनेक मार्ग आहेत.
आणि स्वधर्म पालनाचं काय, त्याचा संबंध आहे?
नक्कीच आहे. आपला स्वधर्म म्हणजे आपल्या आत्म्याचं या जन्मातला विशिष्ट हेतू किंवा आपली नैसर्गिक क्षमता ओळखून त्यानुसार जगणं हे सुद्धा आत्मऋण फेडायला मदत करतं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अहंकार, म्हणजे आपलं मीपण, ती जी खोटी ओळख आहे तिला हळूहळू विरघळवणं आणि आपलं खरं स्वरूप जे शिव किंवा ब्रह्म आहे त्याच्याशी एकरूप होणं.
म्हणजे सोहम किंवा अहम ब्रह्मास्मीची अवस्था.
बरोबर. जेव्हा ती अवस्था साधकाला अनुभवायला येते तेव्हा आत्मऋण पूर्णपणे फिटतं, कारण मग मी आणि ते यातला भेदच उरत नाही.
म्हणजे याचा अर्थ असा झाला की देव, गुरु, पूर्वजांची सेवा केली, सगळं केलं, पण जर स्वतःलाच विसरलो, स्वतःच्या आत्म्याकडे पाहिलंच नाही, तर सगळं अपूर्णच राहतं. स्वतःला ओळखणं हे सुद्धा तितकंच महत्वाचं कर्तव्य आहे.
अगदी बरोबर. काही योगी आणि सिद्ध तर याला मीपणाची शेवटची आहुती म्हणतात. आपल्या मर्यादित अहंकाराला त्या वैश्विक अग्नीत समर्पित करणं.
वाह.
काही ठिकाणी असंही म्हटलं जातं की जोपर्यंत तुम्ही स्वतःला ओळखत नाही तोपर्यंत तुम्ही या सृष्टीचे ऋणी आहात. कारण स्वतःला न ओळखल्यामुळेच आपण सतत अपूर्णतेच्या भावनेने जगतो आणि जगाकडून काहीतरी मागत राहतो.
आणि जेव्हा ही चारही ऋण, देव, ऋषी, पितृ आणि आत्मऋण योग्य प्रकारे फेडली जातात, तेव्हा काय होतं? तेव्हा व्यक्ती ऋणमुक्त पुरुष बनते.
हो, अगदी. अशी व्यक्ती जी आता जगाला, देवतांना, पूर्वजांना किंवा स्वतःलाही काही देणं लागत नाही, कारण ती सर्व जबाबदाऱ्या आणि बंधनांमधून मुक्त झालेली असते.
हीच मग जीवनमुक्तीची अवस्था म्हणायची का?
निश्चितच. हीच ती अवस्था आहे जिथे सगळी कर्मिक बंधनं गळून पडतात आणि व्यक्ती खऱ्या स्वातंत्र्याचा अनुभव घेते.
हे चारही ऋण आणि त्यांचं महत्त्व समजून घेतल्यावर आता हे पाहूया की यांचा आपल्या आयुष्याच्या नैसर्गिक टप्प्यांशी, म्हणजे चार आश्रमांशी काही संबंध आहे का?
कारण हे आश्रम म्हणजे फक्त वयाची टप्पे नाहीत ना?
नाही, अजिबात नाहीत. सनातन धर्मात सांगितलेली ही आश्रमांची रचना खरंच अद्भुत आहे. ते फक्त वयाचे टप्पे नसून एका सुनियोजित, अर्थपूर्ण जीवनाच्या पायऱ्या आहेत. आणि तुम्ही म्हणालात तसं हे चार ऋण आणि चार आश्रमे एकमेकांशी खूप नैसर्गिकरित्या जोडलेले आहेत. असं वाटतं की प्रत्येक आश्रम जणू काही विशिष्ट ऋणांची पूर्तता करण्यासाठीच डिझाईन केलाय.
कसं? जरा सविस्तर सांगाल का?
हो, पहिला आश्रम आहे Brahmacharya आश्रम, म्हणजे विद्यार्थी जीवन. साधारणपणे जन्मापासून ते 25 वर्षांपर्यंतचा काळ.
हो.
इथे मुख्य भर असतो ज्ञान मिळवण्यावर आणि शिस्तीवर. त्यामुळे इथे प्रामुख्याने Rṣi Ṛṇa फेडलं जातं. गुरूंच्या घरी राहून वेदशास्त्र शिकणं, गुरूंची सेवा करणं, इंद्रियांवर ताबा ठेवणं, शिस्त पाळणं, यातून ज्ञानाची आणि ज्ञान देणाऱ्या गुरुपरंपरेची सेवा होते. याचं आध्यात्मिक सार काय, तर सेवा आणि श्रद्धा.
म्हणजे आयुष्याची सुरुवातच ज्ञानाचं ऋण फेडण्यापासून. मग दुसरा आश्रम गृहस्थ आश्रम, म्हणजे लग्न करून कुटुंब सांभाळण्याचा काळ, साधारण 25 ते 50. इथे कोणती ऋणं येतात?
गृहस्थाश्रमात व्यक्ती समाजात राहून कुटुंब आणि समाज यांच्याप्रती आपली कर्तव्य पार पाडते. त्यामुळे इथे मुख्यत्वे देवऋण आणि Pitṛ Ṛṇa फेडण्यावर भर असतो.
अच्छा, देव आणि पितृ दोन्ही.
हो, विधीपूर्वक यज्ञ करणं, आजच्या काळात याचा अर्थ सामाजिक कामात मदत करणं, पर्यावरणाची काळजी घेणं असाही लावता येईल. कुटुंबाचं पालनपोषण करणं, समाजासाठी योगदान देणं, अतिथी सत्कार करणं, पूर्वजांचा सन्मान करणं, श्राद्ध तर्पणातनं किंवा त्यांच्या आठवणीतून. आणि अर्थातच धर्माच्या चौकटीत राहून अर्थार्जन म्हणजे अर्थपुरुषार्थ आणि कामनांची पूर्तता म्हणजे कामपुरुषार्थ करणं. या सगळ्या जबाबदाऱ्या गृहस्थाश्रमात येतात. याचा आध्यात्मिक सार आहे कर्म आणि यज्ञ, म्हणजे जगात राहून कर्म करायचं, पण ते यज्ञाच्या भावनेने, निस्वार्थपणे.
बर. मग तिसरा आश्रम वानप्रस्थ आश्रम, म्हणजे रिटायरमेंटचा काळ म्हणूया, साधारण 50 ते 75. इथे काय होतं?
वानप्रस्थात व्यक्ती हळूहळू सांसारिक जबाबदाऱ्या कमी करते. जगाच्या मोहातून बाहेर पडून वनाकडे म्हणजे एकांताकडे किंवा साधेपणाकडे वळते.
म्हणजे घरातून निघून जायचं?
तसं नाही, पण दृष्टिकोन बदलतो. लक्ष संसारातून काढून आध्यात्मिक चिंतनाकडे जास्त वळतं. या काळात पुढच्या पिढीला मार्गदर्शन करणं हे पण महत्वाचं मानलं जातं.
आणि ऋणांचं काय?
इथे देवऋण आणि Rṣi Ṛṇa फेडणं चालूच राहतं, पण ते अधिक आंतरिक पातळीवर. यज्ञाऐवजी उपासना, चिंतन आणि इतरांना निस्वार्थपणे ज्ञान देणं, म्हणजे त्यागातून आत्मज्ञानाकडे प्रवास सुरू होतो. याचं आध्यात्मिक सार आहे त्याग आणि ज्ञान.
आणि मग शेवटचा चौथा आश्रम, संन्यासाश्रम. 75 नंतर किंवा जेव्हा तीव्र वैराग्य येईल तेव्हा. इथे कोणतं ऋण उरतं?
संन्यास आश्रम हा पूर्ण त्यागाचा आणि फक्त अध्यात्माला वाहून घेतलेला काळ आहे. इथे मुख्यत्व आत्मऋण फेडण्यावरच लक्ष असतं.
अच्छा, इथे येतो आत्म्याचा नंबर.
हो, सर्वसंग परित्याग करून मी पण म्हणजे अहंकार पूर्णपणे सोडून फक्त आपल्या खऱ्या स्वरूपावर, आत्म्यावर लक्ष केंद्रित करायचं. अहम ब्रह्मास्मी, मीच ब्रह्म आहे, याचा प्रत्यक्ष अनुभव घेणं हे अंतिम ध्येय.
आणि याचं सार काय?
याचं अंतिम ध्येय आणि सार आहे मोक्ष, म्हणजे सर्व ऋणांमधून आणि जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून सुटका, अंतिम मुक्ती. वाह, खरंच याची तुलना एका ज्योतिषी करता येईल. Brahmacharya म्हणजे ज्योत ज्ञानाने पेटणं, गृहस्थ म्हणजे ती कर्म आणि यज्ञाने तेवत राहून प्रकाश देणं, वानप्रस्थ म्हणजे बाहेरचा प्रकाश कमी होऊन आतला उजेड वाढणं आणि संन्यास म्हणजे मूळ परमात्म्याच्या प्रकाशात विलीन होणं. किती सुसंगत आणि सुंदर रचना आहे.
अगदी बरोबर म्हटलात. आणि यात अजून एक गोष्ट महत्वाची आहे, प्रत्येक आश्रम हा पुढच्या आश्रमाची तयारी करवतो.
कशी?
ब्रह्मचर्यातली शिस्त आणि ज्ञान गृहस्थाश्रमाला उपयोगी पडतं. गृहस्थाश्रमात धर्माने कर्म केल्याने चित्त शुद्ध होतं, जे वानप्रस्थातल्या चिंतनाला लागतं. वानप्रस्थातला त्याग संन्यासासाठी भूमी तयार करतो आणि संन्यासात अहंकार विरघळून आत्मऋण फेडलं जातं. प्रत्येक पायरी महत्वाची आहे. हे एक संपूर्ण जीवनयज्ञ आहे.
हे ऋण आणि आश्रम यांची जोडणी तर खूपच स्पष्ट झाली. आता यात अजून एक थर टाकूया. पुरुषार्थ म्हणजे जीवनाची चार मुख्य उद्दिष्ट्ये, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष, यांचा या ऋण आणि आश्रमांशी काय संबंध आहे? हे सगळं एकत्र कसं काम करतं, जरा यावर बोलूया. नक्कीच. ऋण, आश्रम आणि पुरुषार्थ हे तिन्ही मिळून खरं तर जीवनाचा एक संपूर्ण आणि संतुलित आराखडा तयार करतात. एक प्रकारचं सनातन यंत्र किंवा 4x4 matrix म्हणू शकतो आपण याला.
4x4 matrix. Interesting.
हो, हे एक प्रकारचं चतुर्व्यूह आहे जे आपलं कर्तव्य, ऋण, आपली जीवनाची अवस्था, आश्रम आणि आपली अंतिम ध्येय, पुरुषार्थ यांच्यातलं संतुलन आणि त्यांचा समन्वय दाखवतं.
कसं जुळतंय?
बघा, इथे मुख्य कर्तव्य काय? Rṣi Ṛṇa फेडणं. आणि मुख्य पुरुषार्थ कोणता? धर्म, म्हणजे नैतिक नियम शिकणं, काय बरोबर काय चूक हे कळणं, ज्ञानाचा पाया घालणं.
ठीक आहे.
गृहस्थ आश्रम, इथे मुख्य ऋण कोणती? देवऋण आणि Pitṛ Ṛṇa. आणि मुख्य पुरुषार्थ अर्थ म्हणजे संपत्ती मिळवणं आणि काम म्हणजे इच्छा आणि आनंद पूर्ण करणं. पण हे दोन्ही कशाच्या आधारावर?
धर्माच्या.
अगदी बरोबर. धर्माच्या चौकटीत राहूनच नैतिक मार्गाने पैसा मिळवायचा, धर्माला धरून इच्छा पूर्ण करायच्या. इथे जगात राहून एक बॅलन्स साधायचा आहे.
हां.
पुढे
वानप्रस्थ आश्रम.
इथे देवऋण आणि Rṣi Ṛṇa फेडणं अधिक आंतरिक पातळीवर सुरू आहे. पुरुषार्थ पुन्हा धर्माकडे जास्त झुकतो, पण आता हा धर्म नुसता नियमपालन नाही, तर तो मोक्षाकडे नेणारा पूल बनतो, चिंतनाची अवस्था.
आणि शेवटचा?
संन्यासाश्रम. इथे मुख्य ऋण कोणतं फेडायचं आहे? आत्मऋण. आणि जीवनाचा अंतिम आणि सर्वोच्च पुरुषार्थ कोणता? मोक्ष. म्हणजे सर्व बंधनांतून सुटका, मीपणाचं परमात्म्यात विलीन होणं.
म्हणजे ह्या मेट्रिक्सचा किंवा यंत्राचा जो शेवटचा बिंदू आहे संन्यास आश्रम, आत्मऋण आणि मोक्ष पुरुषार्थ, तोच त्याचा केंद्रबिंदू आहे, जिथे सगळं येऊन मिळतं आणि पूर्ण होतं.
अगदी तसंच. ही संपूर्ण रचना आपल्याला हेच सांगते की आपलं जीवन हे काहीतरी अस्ताव्यस्त, अचानक घडणारी गोष्ट नाही. ते एक प्लॅन केलेला, अर्थपूर्ण आणि पवित्र विधी किंवा यज्ञ आहे. आणि मग इथे एक महत्वाचा प्रश्न येतो. आपण आपल्या जीवनाकडे या दृष्टिकोनातून बघतो का? प्रत्येक टप्पा हा एका मोठ्या वैश्विक यज्ञाचा भाग आहे. आणि जी व्यक्ती हे चारही आश्रम, चारही ऋण फेडण्याची जबाबदारी ओळखून आणि चारही पुरुषार्थांचा संतुलन साधत जागरूकपणे जगते, ती व्यक्ती खरं तर आपल्या अस्तित्वालाच एका जिवंत वेदात रूपांतरित करते.
तर मग या सगळ्या चर्चेचा आपल्यासाठी अर्थ काय? ऋण, आश्रम, पुरुषार्थ ही सगळी गुंतागुंतीची पण सुंदर रचना समजून घेतल्यावर आपल्याला काय मिळतं? मला वाटतं एक दिशा मिळते. अर्थपूर्ण आणि उद्देशपूर्ण जीवन कसं जगायचं याची एक चौकट, एक फ्रेमवर्क मिळतं.
हो, अगदी.
जे फक्त या जगात कसं यशस्वी व्हायचं हेच नाही सांगत, तर आपलं अंतिम ध्येय जे मोक्ष आहे त्यापर्यंत कसं पोचायचं याचंही मार्गदर्शन करतं.
बरोबर. आणि आजच्या चर्चेतून एक विचार प्रत्येकाने नक्की घेऊन जावा. आपण सध्या आयुष्याच्या ज्या टप्प्यावर आहोत, त्या आश्रमात आपल्याला कोणतं ऋण फेडण्याची जबाबदारी जास्त जाणवते?
विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
आणि आपला स्वधर्म म्हणजे आपलं खरं काम, आपली आवड, आपली क्षमता हे ओळखून जगणं हे आत्मऋण फेडायला कशी मदत करू शकतं यावर विचार करायला हवा. ही जुनी चौकट असली तरी ती आजच्या धावपळीच्या आयुष्यातल्या आव्हानांना तोंड द्यायला, ध्येय गाठायला कशी उपयोगी पडू शकते हे पाहणं महत्वाचं आहे.
जीवनाच्या या अद्भुत डिझाईनबद्दल आपले विचार काय आहेत? हे ऐकताना आपल्या मनात काही प्रश्न आले का किंवा काही वेगळा अनुभव असेल तर आम्हाला खाली कॉमेंट्समध्ये नक्की सांगा.
हो, नक्की कळवा.
जर आपल्याला ही चर्चा, हा शोध आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, कुटुंबासोबत शेअर करा, जेणेकरून हे ज्ञान जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. आणि हो, Sanatan Shastra या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे असेच सखोल विषय आपण एकत्र शोधत राहू.
नक्की.
आपल्या जीवनातल्या या सुंदर रचनेवर, या ऋणांवर आणि कर्तव्यांवर विचार करत रहा.
धन्यवाद.
धन्यवाद.